नमस्कार, Mazi Recipe Mazi Baagमध्ये आपलं स्वागत. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हा सगळ्यांना हे नवीन वर्ष सुख समृद्धीचे, आनंदाचे आणि भरभराटीचे जावो ही सदिच्छा. आज मी माझ्या परसबागेमध्ये जे काही झाडं लावलेली आहेत त्या सर्वांची माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. ही माझी परसबाग आहे आणि या परसबागेमध्ये मी फुलझाडांपेक्षा पालेभाज्या, फळभाज्याच जास्त लावलेल्या आहेत. त्या कशा लावल्या त्या सर्वांची माहिती मी देणार आहे. माझ्या परसबागेचा आपण फेरफटका मारणार आहोत. माझ्या परसबागेमध्ये मी कचऱ्यातून, या दगड धोंड्यातून नंदनवन फुलवण्याचा प्रयत्न करणार आहे. जे बागप्रेमी, Mazi Recipe Mazi Baagचे subscriber जे आलेले आहेत त्या सर्वांचे स्वागत. तुम्हाला जर काही शंका असतील तर त्या कमेंट करून विचारा, त्यांची उत्तरं मी नक्कीच देईन. माझ्या बागेमध्ये मी ही मेथी लावलेली आहे. खरं म्हटलं तर मला या इथे भेंडीच लावायची होती, पण माझ्या या बागेमध्ये आम्ही मुरूम टाकलेला आहे, त्यामुळे दगडधोंडेच खूप आहेत आणि जर मेथी लावली तर ती येणार नाही, भेंडी लावली तर ती नीट येणार नाही. म्हणून मी काय केलं, मला निरनिराळ्या युक्त्या योजाव्या लागल्या आणि या खूप प्रयत्नानंतर माझी जी बाग आहे ही आज तयार झालेली आहे. मी काय केलं, दगडधोंडे जे होते ते सर्व बाजूला केले आणि थोडीशी माती आणून ओंजळभर माती अशी मी एका ठिकाणी टाकली आणि त्या ठिकाणी आजूबाजूला मेथीच्या बिया लावल्या आणि मध्यभागी एक भेंडीचं बी लावलं. कारण काय की मेथीच्या मुळांवर ज्या छोट्या छोट्या गाठी असतात त्याच्यामध्ये नायट्रोजनचे प्रमाण जास्त असते आणि जे आपल्या कोणत्याही झाडाला नायट्रोजनची आवश्यकता असते आणि माझ्या या भेंडीच्या रोपाला मिळेल, नायट्रोजन मिळेल, म्हणून मी अशी आयडिया केलेली आहे. आणि माझा जो हा हेतू होता तो पूर्णपणे साध्य झालेला आहे. हे पहा, मेथी तर आलेलीच आहे, पण त्याच्या मधोमध भेंडीची रोपंसुद्धा आलेली आहेत. पहा, खूप प्रयत्नानंतर ही माझी परसबाग मी तयार केलेली आहे. या माझ्या बागेमध्ये तुळशीसुद्धा भरपूर आलेले आहेत. आता माझ्या परसबागेमध्ये, या बागेमध्ये कोणकोणती झाडे आहेत मी तुम्हाला दाखवते. ही कृष्ण तुळस आहे, पहा किती मोठी आहे कृष्ण तुळस. आणि हे टोमॅटोचं झाड आहे, किती मोठं झाड आलेलं पहा. टोमॅटोच्या झाडाचं हे वैशिष्ट्य आहे की ते झाड हे अतिशय नाजूक असतं आणि झाड जसं जसं मोठं होईल तसं तसं त्याला आधार द्यावा लागतो, नाहीतर ते झाड खाली पडतं. मी हे जे झाड माझ्या बागेमध्ये आलेलं आहे ते झाड आपोआपच आलेलं आहे, मी लावलेलं नाही आहे. आणि जेव्हा माझ्या लक्षात आलं की हे झाड मोठं आहे, त्याला भरपूर मोठे मोठे आकाराचे टोमॅटो लागतील, मग मी त्याला लगेच आधार दिला आणि त्या आधारामुळे हे झाड एवढं मोठं झालेलं आहे. त्याला टोमॅटो किती लागलेले आहेत पहा, भरपूर टोमॅटो लागलेले आहेत. कोणतंही खत दिलेलं नाही आहे याला मी, फक्त सेंद्रिय खत आणि आपल्या घरी जे किचन वेस्ट असतं तेच टाकलेलं आहे याला. इथं वांग्याचं झाड आलेलं आहे आणि या वांग्याच्या झाडाला सुद्धा आता फुलं लागायला लागली आहेत. हे झाडसुद्धा आपोआप आलेलं आहे. मला असं वाटतं की या झाडाला सुद्धा मोठी आकाराची वांगी लागतील, अंदाज वाटतो मला. त्या पानांवरून, झाडाच्या आकारावरून दिसतंय. आता हे जे टोमॅटो आहेत हे टोमॅटो मी आत्ताच काढणार नाही, अजून थोडे पिकले की मग काढणार आहे. आणि याच टोमॅटोचं बी आता मी राखून ठेवणार आहे आणि पुढच्या वर्षी हेच बी लावणार आहे. झेंडूसुद्धा एवढा मोठा आला होता, पण पाणीच टिकत नाही, दगड माती असल्यामुळे, त्यामुळे झेंडू सुकला. नाहीतर दरवर्षी झेंडू एप्रिल महिन्यापर्यंत फुलं कायमस्वरूपी राहतात. ह्या इथे एक वांग्याचं झाड आले, हे मात्र मी लावलेलं आहे, याला पण आता वांगी लागतील. कळ्या तर आलेल्या आहेत. आणि हा इथे भेंडीची रोपं आणि हा कांदा लावलेला आहे. जे आपण जेवणासाठी पातीचे कांदे आणतो ना, तेच लावलेले आहेत. पहा किती छान रुजलेले आहेत.
या कांद्यांना कांदे येणार नाहीत, तर वर बी येईल. याला वर फुलं लागतील, शेंड्याला शेंड्याला फुलं लागतील आणि त्या फुलांमध्ये बी तयार होईल. मग ते बी आपण जमिनीत लावायचं आणि मग कांदे येतील. अशा प्रकारे मी कांद्यापासून घरच्या घरी बी तयार करणार आहे. या इथं एक कडी टोमॅटोचं झाड आहे पहा. हे झाडसुद्धा आपोआपच आलेलं आहे. किती टोमॅटो लागले आहेत पहा. भरपूर टोमॅटो लागलेले आहेत. कच्चे तर आहेतच, पण आता हेच टोमॅटो पिकायला लागलेले आहेत. हे पहा, अगदी द्राक्षासारखे घडच्या घड लागलेले आहेत चोही बाजूंनी. मी असा बांबूचा आधार दिलेला आहे त्याला. हे बघ किती टोमॅटो लागलेले आहेत. मला आश्चर्य वाटायला लागलं. फक्त पाणी आणि सेंद्रिय खत. हे बघा, इथं मिरच्याची सुद्धा रोपं लावलेली आहेत आणि त्याला मिरच्यासुद्धा आलेल्या आहेत. इथं हा चवळीच्या शेंगाचा वेल आहे, तो मात्र चढवलेला आहे. जे जे किचन वेस्ट असतं ते मी असंच जमिनीत टाकून देते आणि त्याची महिनाभरामध्ये माती होऊन जाते, जमिनीमध्ये विघटन होतं आणि झाडं आपली चांगली येतात. हे पहा, हे चेरी टोमॅटो हे सुद्धा खूप आलेले आहेत. गावरान टोमॅटो म्हटलं जातं. याची चव अतिशय अप्रतिम असते. याची भाजी, आमटी, चटणी, सांबार, सार, काय जे आवडेल, वरणात कशातही आपण हे टोमॅटो वापरू शकतो. अप्रतिम लागतं याची चव. माझा जो हा जो भाजीपाला आलेला आहे तो फक्त किचन वेस्ट आणि सेंद्रिय खतावरच आलेला आहे. मी रासायनिक खत अजिबात वापरणार नाही, कारण आपल्या दररोजच्या आहारामध्ये बरेचसे रासायनिक घटक आपोआप जातात आणि आपल्या आरोग्यासाठी म्हणून मी हा उपक्रम सुरू केलेला आहे. किती टोमॅटो आलेले आहेत पहा. अक्षरशः 4-5 किलो तरी टोमॅटो निघाले असतील आत्तापर्यंत. टोमॅटो काढायला गेलं ना खरोखरच खूप कंटाळा येतो काढता काढता. हे पहा, हे पहा कसे घोसच्या घोस टोमॅटोचे लागलेले आहेत. आणि हे गावरान वांग्याचं झाडसुद्धा आम्ही लावलेलं आहे. हे पहा याला कशी वांगी आलेली आहेत. हे पहा याला पण अशी खाली सुद्धा वांगी लागलेली आहेत. पहा किती मोठी मोठी वांगी लागलेली आहेत. आणि हा गोकर्णाचा वेल आहे. हे सर्व जे मी झाडं लावलेली आहेत हे सर्व माझ्या घरातील किचन वेस्टची किमया आहे, म्हणजेच कंपोस्टची किमया आहे. हे कंपोस्ट मी या टाकीमध्ये तयार केलेलं आहे. पहा, हे माझ्याकडे अशी पाण्याची एक टाकी होती आणि त्या टाकीचा आता मला उपयोग नव्हता, म्हणून मी या टाकीमध्ये कंपोस्ट करायला सुरुवात केली आहे. पहा, 2 महिने झालेले आहेत आणि आता कंपोस्ट आपलं हे असं तयार व्हायला लागलेलं आहे. पहा अशा प्रकारे माझ्या बागेत हे असे खूपच दगडधोंडे होते, त्यामुळे मला खूप मेहनत घ्यावी लागली आणि ही मी बाग तयार केली. बऱ्याच गोष्टी मला सांगायच्या असतात पण व्हिडिओ बनवताना त्या लक्षात राहत नाहीत, विसरून जातात, म्हणून मी लाईव्ह घ्यायचं ठरवलं. हे पहा, हे पपईचे झाडं आहेत, पण हे नर पपईचेच निघाले, यांना आता फळ येणार नाही, याचा काहीच उपयोग नाही. हे गावरान वांग्याचं किती मोठं झाड आहे पहा, याला एवढे वांगे आलेले आहेत. हे पहा, या वांग्याचं भरीत अतिशय छान लागतं.
हे अशा प्रकारचे माझ्या परसबागेचा हा एरिया आहे. मी मुद्दाम अर्धा गुंठा जागा माझ्या बागेची हौस पूर्ण करण्यासाठी आमच्या घरच्यांनी मुद्दाम म्हणून ठेवली आहे. आता मी हा पालक लावलेला आहे. पहा किती दगड धोंड्याच्या जागेमध्ये मी बगीचा खूप फुलवलेला आहे. पहा, हे बी लावलेलं आहे, हे पालकाचं बी लावलेलं आहे. किती छान पालक आला आहे पहा. जवळजवळ 8 दिवस झाले हा पालक लावून. कसा आलेला आहे पहा. याला रोज 2 वेळा पाणी घालावं लागतं मला, कारण सगळे इथं मुरमाची जागा आहे, पाणी थांबतच नाही त्यामुळे. आता हा घेवड्याचा सुद्धा वेल आहे. याला मी जास्त माती घातल्यानंतर हा असा चांगला व्हायला लागला आहे. याला शेंगा पण यायला लागलेल्या आहेत, हे पहा, आणि फुलं पण लागायला लागलेली आहेत. आणि हा पालक मी लावलेला आहे, तो पालक भाजीसाठी जे जोडी आणली होती त्याच्या जे मुळं होती ते लावलेली आहेत. हा वडीचा आळू पहा. आपल्या सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजे कढीपत्ता. आता जवळजवळ सर्वांच्याच घरच्या कढीपत्त्याला असे डाग पडलेले आहेत. हे बघा, पानं जुनाट झालेली आहेत आणि असं वाटतं की आपल्याला आपल्या कढीपत्त्याला काय झालं आहे, काही रोग आला तर आला नाही ना, कुठली औषधं तरी फवारायला लागणार नाहीत ना, असं आपल्याला वाटतंय. पण तसं काही नाही आहे, कारण आता थंडी भरपूर असल्यामुळे आपल्या कढीपत्त्याच्या पानावर असे हे डाग दिसायला लागलेले आहेत. आपण हे धुवून काढले तरी निघत नाही, पण ऋतू चेंज झाला की हे डाग आपोआप जातील आणि ही जी पानं जुनी झालेली आहेत ते गळून जातील आणि अशा प्रकारची नवीन पानं येतील. त्यामुळे कढीपत्ता खराब झाला तरी काळजी करायची नाही. हे बघा, माझ्या घरच्यासुद्धा सर्व कढीपत्त्याच्या पानावर असे डाग पडलेले आहेत. आणि आता मी हे हुक हँगमध्ये, खरं म्हटलं तर हुक हँगमध्ये शोचे झाडं लावली जातात छोटी छोटी, पण मी तशी नाहीत लावली. तर याच्यामध्ये मी पालेभाज्या लावलेल्या आहेत. कोणकोणत्या पालेभाज्या आहेत पहा.
मी याच्यामध्ये तांदूळचा लावला आहे, याच्यामध्ये पालक लावला आहे, याच्यामध्ये धणे लावलेले आहेत, याच्यामध्ये मेथी लावलेली आहे, यामध्ये शेपा लावलेले आहेत आणि यामध्ये गोकर्ण पांढरा आणि निळा असं एक एक रोप लावलेला आहे. याचा मी व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे. आणि खास जे बागप्रेमी ज्यांच्याकडे जागेचा अभाव आहे, ग्रिल नाही, गॅलरी नाही, पण झाडं लावायची हौस आहे, असे बागप्रेमी अशा प्रकारचे हुक हँगमध्ये मग शोची झाडे लावू शकतात किंवा भाज्यासुद्धा लावू शकतात. हा माझा उद्देश आहे त्यांना सांगण्याचा. याच्यामध्ये पालेभाज्यासुद्धा चांगल्या येतात आणि शोचे झाडं तर येतातच येतात. आणखीन एक महत्त्वाचा विषय म्हणजे पात्रीची भाजी आपल्या सर्वांना परिचित आहे, पण पात्रीच्या भाजीसारखे बरेचसे गवत आहेत. बऱ्याच बागप्रेमींना वाटतं की ही पात्रीची भाजी तर नाही ना, पण ही पाथरीची भाजी खरोखरच नाही, तर हे एक प्रकारचे गवत आहे. हे कडवट गवत आहे. दिसायला अगदी पाथरीच्या भाजीसारखं दिसतं, पण हे पाथरीची भाजी नाही. त्यामुळं पाथरीची भाजी घेताना काढताना जाणकारांचा अवश्य सल्ला घ्यावा. माझ्या परसबागेमध्ये ही मेथी अशा प्रकारे आलेली आहे, भेंडी पण आलेली आहे. आता मेथी मी 4-5 दिवसानंतर काढून घेईन आणि मध्यभागी जी भेंडीची रोपं आलेली आहेत ती तशीच ठेवेन, त्यांना आळं करेन. हे रताळंसुद्धा लावलेले आहेत पहा, मी उपवासासाठी आणलेले रताळे उरलेले मी असे कुंडीत लावलेत. आता हे रताळे मी थोड्या दिवसामध्ये खाली जमिनीत सुद्धा लावणार आहे, म्हणजे ते जास्त पसरतील. म्हणजे मी ही रोपं तयार केलेली रताळाची. परसबागेमध्ये मी लसूणसुद्धा लावलेला आहे पहा, याचा व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेला आहे. पण पुढचा भाग लसूण कसा लावायचा हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, पण लसूण कसा उगवला आहे ते मात्र मी अजून व्हिडिओ पोस्ट नाही केलेला. लसणाची पूर्ण वाढ झाल्यावर पोस्ट करेन. हे आपण लावलेले जास्वंदाची कलमं पहा किती छान फुटली आहेत, केशरी आणि पांढऱ्या रंगाची.
अशा छोट्या छोट्या आपल्या हे गॅलन सर्वांच्याच घरी असतात आणि बागप्रेमींना किती जरी कुंडी असलं तरी ते कमीच पडतात. अजून एखादं झाड लावण्यासाठी कुंडी नसते, तशा वेळी अशा गॅलनचा उपयोग करायचा. ही कोथिंबीरसुद्धा पहा, मी अशीच टाकलेली होती सहज, तर एवढी आली कोथिंबीर. माठाची भाजीसुद्धा बऱ्याच ठिकाणी आलेली आहे. हे चिनी गुलाब आता ते त्यांचा आरामाचा काळ आहे, विश्रांतीचा काळ आहे, म्हणून त्यांची अशी अवस्था झाली पहा. ऑफिस टाईम, चिनी गुलाब ते सध्या आराम करतायत, म्हणून त्यांची वाढ पण नाही आणि फुलं पण नाही. कशी अवस्था झाली पहा. पण जसं ऋतू बदलेल, हवेत उष्णता येईल, तसे हे रोपं पुन्हा पूर्ववत होतील. हे कलेंचूचं रोप पहा, याला किती छान फुलं यायला लागली आहेत पहा. आणि दुसरं तर झाड पहा किती सुंदर आले, कलर पण किती छान पहा. अजून दुसरे पण छोटे रोपटे लावलेत हे पहा. आणि हा पालक, हा लाल रंगाचा पेरू आहे, हा लाल रंगाचा पेरू आहे, पण या पेरूच्या पानांवर असं पांढरे कीड आलेली आहे, त्यामुळे मी या झाडाची अशी छाटणी केलेली आहे. पण थोड्याच दिवसामध्ये तो पण होईल चांगला. हा वडीचा आळू लावलेला आहे पहा. या सर्वांना मी अशा प्रकारे खत देते. हे बघा, हे शेण गोवऱ्या मी भिजत घातल्यात आणि प्रत्येकाला थोडं थोडं देत असते मी 2-3 दिवसाआड. अशा प्रकारे मी माझ्या बागेचा फेरफटका मारलेला आहे. मी माझ्या बागेत काय काय लावलेलं आहे ते दाखवलेलं आहे. तुम्हाला जर काही शंका असतील त्या तुम्ही मला नक्की विचारत चला. काही सजेशन द्या. समजा काही माझं कुठे त्रुटी वाटत असतील तर त्या पण सांगा. मी ही बाग कशी तयार केली तुम्हाला प्रश्न पडत असेल, इथं तर सगळे दगडधोंडे आहेत, ही बाग कशी तयार केली? तर मी काय करते, सगळे दगडधोंडे असे बाजूला सारते आणि जो मधला हा असा चौकोन तयार होतो, या चौकोनामध्ये मी अशी ही गोण्यामधून शेतातली माती आणते आणि त्या मातीवर मी माझी बाग फुलवते.
तुम्हाला काही सजेशन वाटलं तर अवश्य द्या. मी ते सजेशनचा नक्कीच विचार करेन. माझ्या काही त्रुटी असल्या तरी काही हरकत नाही, त्याचासुद्धा मला काही राग येणार नाही किंवा मला चूक पण वाटणार नाही. कमेंटद्वारे नक्की सांगा लाईव्ह कशी वाटली. माझी पहिलीच लाईव्ह आहे. जे जे लाईव्हला आले त्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. मी आता ही लाईव्ह इथंच थांबवते. सजेशन द्या, नक्कीच कमेंट करा. धन्यवाद. कुठं होईल? हो, कॅन्सल होईल.